खोपोली नगर परिषद कार्यालयाचे काम करण्यासाठी तात्काळ रोजंदारीवर आणलेले कामगार मजूर सुरक्षा साधनांच्या कमतरतेमुळे असुरक्षित असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधा अपुऱ्या असल्याने त्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. या रोजंदारीवर आणलेल्या कामगार मजुरांना काम करण्यासाठी सुरक्षा उपकरणांची गरज लागत नाही का, असा प्रश्न उपस्थित होतो. खोपोली नगर परिषद कार्यालयाच्या दादरावर कार्पेट लावण्याचे काम सुरू होते. त्यावेळी दोन मजूर भर पावसात काम करत होते. हे काम करताना कार्यालयातून घेण्यात आलेल्या विजेच्या तारेचे जॉईंट दादरावर म्हणजे पायऱ्यांवर पाण्यात ठेवून तारेच्या जॉईंटला प्लास्टिक पिशवीने असुरक्षितपणे बांधण्यात आले होते. रोजंदारीवर आणलेले कामगार मजूर असुरक्षितपणे पायात चप्पल, सेफ्टी शूज, हातात हँडग्लोव्ज, डोक्यात हेल्मेट, डोळ्याला सेफ्टी गॉगल नसताना पायऱ्यांवरील मार्बलवर ड्रिलिंग मशीनने भर पावसात काम करत होते. हे काम करण्यासाठी या मजुरांना सुरक्षा उपकरणाची गरज नाही का? त्यांच्या पायात चप्पल, हातात हँडग्लोव्ज नसताना पाण्यात काम करतावेळी विजेचा झटका लागून दुर्घटना झाल्यावर त्याला जबाबदार कोण? दुर्घटना झाल्यावर नगर परिषदेला जाग येणार आहे का? कार्यालय सुरू असताना अनेक नागरिक कामानिमित्त कार्यालयामध्ये येतात. पायऱ्यावरून येतावेळी यातील कोणाला विजेचा झटका लागला तर खोपोली नगर परिषद याचे उत्तर देईल काय? अधिक माहिती घेण्यासाठी खोपोली नगर परिषदेचे उद्यान भंडार विभागाचे अधिकारी निलेश लोखंडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता ते म्हणाले, कार्पेटचे टेंडर काढण्यात आले होते. लेबर आपण बाहेरून वैयक्तिक आणले. नाक्यावरून लेबर घेतला तर त्याला आपण काय सुरक्षितता सांगणार, असा पत्रकारांना सवाल केला. काम करताना मजूर त्याच्या जीवाची काळजी घेतोच. आपण ज्यावेळी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला ठेका देतो, सब कंडिशन मध्ये सगळे ठरवून देतो. मजूर हायर करतो एखादा दिवस, एखादा तास, अर्धा तास, दोन तास, त्यावेळी एमर्जन्सी असते म्हणून आपण त्यांना घेतो. प्रत्येकाची सेफ्टी ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. सुरक्षिततेच्या ज्या बाबी आहेत त्या आपण आपल्या कर्मचाऱ्यांना देतो. तरी मजुरांना त्यांनी काय करायचे ते आम्ही सांगितले होते. माझ्या डिपार्टमेंटचे काम आहे म्हणून मीच त्यांना बोलवले. मला ही जबाबदारी कार्यालयाने दिली, अशी अशी माहिती लोखंडे यांनी पत्रकारांना दिली. पायऱ्यांवर भर पावसात कार्पेट बसवण्याचे काम मे, जून, जुलै व ऑगस्टचा अर्धा महिना उलटल्यानंतर एमर्जन्सी का, असा जनतेचा सवाल आहे. सुरक्षेकडे दुर्लक्ष करून मजुरांचे जीव धोक्यात घालून काम करण्यात आले. नगर परिषदमध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती येणार आहेत का, असा संतप्त सवाल जनतेचा आहे. दरम्यान बेजबाबदारपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर मुख्याधिकारी पंकज पाटील कारवाई करणार का, की तेरी भी चूप मेरी भी चूप करीत डोळे झाकत दुर्लक्ष होणार, असा सवाल खोपोलीकरांचा आहे.